नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मकर संक्रांत दोन हजार पंचवीस. मकर संक्रांतीला महिलांनी आवर्जून पाळा हे महत्त्वाचे दहा नियम. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. थंडीच्या दिवसात वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात, त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने चांगले फळ मिळते. मकर संक्रांती दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवारी चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. अंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीची पाने टाकून थोडेसे तीळ टाकून स्नान करावे. अंघोळीनंतर नवीन कपडे घालावे. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. त्यामध्ये कुमकुम, थोडंसं हळदी कुंकू, तांदूळ, थोडेसे तीळ मिसळावे आणि हे जल सूर्यदेवाला अर्पण करावे. लाल फूल, उदबत्ती, गोडाचा किंवा तिळगुळाचा नैवेद्य दाखवावा. सूर्यदेवाच्या कोणत्याही मंत्राचा जप करावा. दरवर्षी संक्रांतीला कोणता तरी एक रंग वर्ज्य असतो. म्हणजेच संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात, मग ती साडी असो किंवा कपडे. यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. यामुळे दोन हजार पंचवीसच्या मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांना पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करता येणार नाही. बघा, शेवटी ज्याची त्याची इच्छा असते. तुम्ही जर का ह्या गोष्टींना मानत नसाल तर तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकतात. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळी, हिरवी, लाल, गुलाबी, केशरी किंवा पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी तुम्ही नेसू शकतात. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्त्व आहे.
त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या नक्की घाला. बघा, लाखेच्या म्हणजेच ज्याला आपण चुडा म्हणतो ह्या बांगड्या देखील पिवळ्या असल्या तरी देखील आपण संक्रांतीला ह्या बांगड्या आवर्जून घालायच्या आहेत. आता पाहूया मकर संक्रांतीला कोणत्या कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नये. सर्वात अगोदर एक, मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये. यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते. बघा, ह्या गोष्टी पूर्वीची लोक पाळत होते आणि म्हणूनच हे नियम आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दोन, मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढा केवळ सात्विक आहार घ्यावा. तीन, मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही गरजू किंवा वृद्ध व्यक्तीला त्रास देऊ नये. व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, इतरांना देखील व्हिडिओ शेअर करा. चार, या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद करू नये. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात. पाच, मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही रागाने बोलू नये, तसेच कोणाचाही किंवा कोणालाही शिवीगाळ करू नये. कोणाचाही आपल्या तोंडून अपमान होईल असे शब्द आपण बोलू नये. दुसऱ्याचे मन दुखवू नये. दुसऱ्याला अपशब्द बोलून त्याला नाराज करू नये. मकर संक्रांतीला म्हटले जाते की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, गोड गोड बोला म्हणजे या दिवशी सगळ्यांनी प्रेमाने बोलावे. बघा, ज्यांचे काहीशी भांडणं झालेले असतील, अबोला त्यांनी धरलेला असेल, ह्या मकर संक्रांतीला त्यांनी त्यांना तिळगुळ देऊन गोड गोड बोला असं बोलायचं आहे. सहा, या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी, त्याचा अपमान करू नये. मग एखादा प्राणी असू द्या किंवा एखादी व्यक्ती असू द्या, त्याला काही ना काही तुम्ही दान हे करू शकतात. सात, मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते. आठ, मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य आणि कपडे दान करा. यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा राहते. पहा, मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अतिशय महत्त्व आहे. यामुळे तुम्ही यथाशक्तीने गरजूंना दान करू शकतात. नऊ, मकर संक्रांतीच्या दिवशी अंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करावे. यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहते. दहा. या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहाग साहित्य दान केल्याने गरिबी दूर होते. बघा, महिला हळदी कुंकू करत असतात. तुम्ही हळदी कुंकवाच्या निमित्ताने सुहासीन महिलाच्या वस्तू तुम्ही हळदी हळदी कुंकूमध्ये दान करू शकतात किंवा भेटवस्तू म्हणून त्यांना तुम्ही देऊ शकतात. अकरा. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्री सुक्तमचे हवन केल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून तिळाचा होम हा करायचा आहे. तिळाचा होम कसा करायचा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बारा. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी तुळस तोडू नये असे करणे देखील अशुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न, तिळगुळ किंवा तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे, चादरी किंवा खाण्याचे काहीही साहित्य दान करा. त्यामुळे अधिक पुण्य प्राप्त होते. गरिबाची दुवा आपल्याला मिळते. तेरा. संक्रांतीला वाण म्हणून काय द्यावे? संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही काहीही देऊ शकतात. तुमच्या इच्छेनुसार आणि तुमच्या बजेटनुसार कोणत्याही वस्तूचे वाण तुम्ही देऊ शकतात. वाण खूप महाग असावा असं काही नाही. वाण देताना आपल्याला प्लॅस्टिकच्या, काचेच्या वस्तू वाण म्हणून तुम्हाला द्यायच्या नाहीये. काही वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात, जसे छोट्या बॅग्स, बटवा, मोबाईल पाऊच, क्लचर, सिंदूर पेन्सिल आणि इतरही वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात. वाण स्वस्त असो, महाग असो असं काही नाही. तुम्ही महिलांना उपयोगी पडतील अशा वस्तू त्यांना वाण म्हणून देऊ शकतात. त्यात चाकू, सुरी यांसारख्या कोणत्याही तीक्ष्ण वस्तूंचे दान करू नये. मकर संक्रांतीला अजिबात तेलाचे दान करू नये. मकर संक्रांतीला काळे कपडे परिधान करावे, पण काळ्या रंगाचे कपडे दान करू नये. या दिवशी काचेच्या वस्तू दान करू नये, हे देखील अशुभ मानले गेले आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.